नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत भारतीय चित्रपट सृष्टीतील सर्वात मोहक, सर्वात साधे आणि सर्वात प्रामाणिक व्यक्तिमत्व धर्मेंद्र देओल. दशकानुदशक लाखो लोकांच्या हृदयात घर करणारा हा कलाकार केवळ पराक्रमी नायक नाही, तर जीवन जगण्याची एक अनोखी शैली सांगणारा मार्गदर्शक आहे. धर्मेंद्रजींचे स्टारडम, त्यांची साधी वृत्ती, कुटुंबाशी असलेली नाळ आणि कामाबद्दलचा निष्ठावान दृष्टिकोन हे सर्व सर्व आजही प्रेरणादायी आहे. तर चला जाणून घेऊया धर्मेंद्र देओलकडून शिकण्यासारखे जीवनाचे 5 नियम. धर्मेंद्र देओल कडून शिका जीवन जगण्याचे हे 5 सुवर्ण नियम. नंबर 1, जमिनीवर रहा, नम्रता हीच खरी ताकद. धर्मेंद्र देओल यांच्यासारखे अतुलनीय यश मिळालं तरी अहंकाराला कधीही शिरकाव होऊ दिला नाही. पंजाबच्या गावात वाढताना मिळालेले साधेपणाचे संस्कार त्यांनी आयुष्यभर पाळले. स्टारडम मिळालं, लाखो चाहते भेटले, जगभरात सन्मान मिळाले, तरी तेच जुन्या रित्या वागले. आपुलकीने, मनमिळाऊपणे. त्यांचं म्हणणं एकच, यशाचं मोजमाप पैशात किंवा प्रसिद्धीत नसतं, तर माणसाशी केलेल्या वागणुकीत असतं. म्हणून जीवनात कितीही मोठं झालात तरी नम्रता ठेवा, लोकांचा आदर करा आणि स्वतःला कधीही सर्वज्ञानी समजू नका. नम्रता माणसाला अजून मोठं बनवते. नंबर 2, मेहनत, शिस्त आणि कामावरील प्रेम, यशाचा खरा पाया. धर्मेंद्रजींच्या कारकिर्दीत 300+ चित्रपट, विविध भूमिका आणि अखंड समर्पण दिसतं. त्यांच्या मते कला असो किंवा कुठलाही व्यवसाय, कष्टाची जागा कोणतीही गोष्ट घेऊ शकत नाही. त्यांनी ॲक्शनला ताकद दिली, रोमांसला सौंदर्य, अभिनयाला आत्मा आणि प्रत्येक भूमिकेत 100% झोकून दिले. ते सांगतात की शॉर्टकट नाहीत, तुमचं कामच तुमचं भाग्य घडवतं. म्हणून कोणतेही काम करा, त्यात जीव ओता, जबाबदारीने, सातत्याने आणि शिस्तीने. मेहनत कधीच दगा देत नाही. नंबर 3, कुटुंब, नाती आणि माणुसकी, आयुष्याचं खरं धन. धर्मेंद्रजींनी कुटुंबाला सर्वात जास्त प्राधान्य दिलं. पालकापासून मुलांपर्यंत आणि चाहत्यांपर्यंत. ते म्हणतात की पडद्यावरची तारका सदृश भूमिका क्षणिक असते, पण नाती कायम स्वरूपाची आसरा देतात. त्यांनी कुटुंबाशी जोडलेली नाळ कधीच सैल केली नाही. कितीही व्यस्त असले तरी नात्यांची काळजी घेत राहिले. आयुष्यात कितीही यश मिळालं तरी शेवटी महत्त्वाचं असतं घरच्यांचं प्रेम, त्यांचं सुख, त्यांच्यासोबत घालवलेला वेळ. लोकांच्या मनात जागा बनवणं आणि नाती जपणं हीच माणसाची खरी संपत्ती. नंबर 4, स्वतःला स्वीकारा, अस्सलपणा टिकवा. धर्मेंद्रजींचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा रिअल स्वभाव. ते भावूक असतील, कोमल हृदयाचे असतील, साध्या भाषेत बोलतील, पण नेहमी मनापासून. त्यांनी स्वतःचा स्वभाव कधीच दडवला नाही. ते सांगतात की स्वतःचं खरं रूप स्वीकारलं तर जग तुमचा आदर करेल. समाज काय म्हणेल, लोक काय विचार करतील, वय वाढलं तर काय होईल, याची चिंता करून आपली ओळख हरवू नका. तुमच्या आवडी, तुमचं ध्येय, तुमच्या भावना या तुम्हाला वेगळं बनवतात. अस्सलपणा म्हणजेच व्यक्तिमत्वाची सर्वात मोठी ताकद. नंबर 5, मनाचा आवाज ऐका, भावनेतून जगा आणि सकारात्मकता पसरवा. धर्मेंद्रजी मनाने कवी आहेत. ते जे करतात ते हृदयातून करतात. अभिनय असो, प्रेम असो किंवा चाहत्यांशी संवाद. भावना दडपायच्या नाहीत, त्यांना व्यक्त करायचं, जगायचं. ते सांगतात की हसू, प्रेम, करुणा आणि संवेदना हेच जीवनाला सुंदर करतात. मन शांत ठेवण्यासाठी निसर्ग, कविता, साधी गप्पा आणि प्रामाणिक संवाद ही त्यांची शैली. म्हणून मनाचा आवाज ऐका, खोटेपणा नको, दिखावा नको. मनाने हलकं, भावनेने श्रीमंत आणि सकारात्मकतेने भरलेलं जीवन जगा. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.